शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील बस स्टॉप म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंबा अशी अवस्था पाहायला मिळते. येथील बस थांब्यावर शेड बस स्टॉपची दुरावस्था झाली. त्यामुळे ऊन, वारा, पावसात ताटकळत बसची वाट पाहणारे विद्यार्थी तसेच महिला आणि आबालवृद्ध प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी ग्रामपंचायत प्रशासन डोळेझाक करत असल्याचं यातून दिसून येत आहे. दरम्यान प्रशासनानं याची दखल घेऊन दत्तवाड येथे लवकरात लवकर नवीन बस स्टँड प्रवाशांच्या सोयीसाठी उभारावं अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. दत्तवाड हे शिरोळ तालुक्यातील काही मोजक्या मोठ्या गावांपैकी एक गाव आहे. आजही मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, आबालवृद्ध, महिला तसेच इतर अनेक नागरिक बसमधून प्रवास करतात. याशिवाय दत्तवाड येथील बसस्थानकापासूनच जुने दानवाड, नवे दानवाड व टाकळीवाडी येथील विद्यार्थी तसेच इतर नागरिक सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी, कुरुंदवाड आदी शहरांना शिक्षण व इतर कामासाठी जाण्यासाठी दत्तवाड येथेच येतात. यामुळे येथील बसस्थानकावर नेहमीच प्रवाशांची वर्दळ असते. बस थांब्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवाशांना ऊन, वारा, पावसाचा सामना करून बसची वाट पाहत थांबावे लागते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं येथील बस स्टँड समोरील मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंना मोठ्या गटारी बांधण्यात आल्या आहेत. या गटारीचं काम चालू असताना येथील जुने बसस्थानक या गटारीच्या मार्गातच येत असल्यानं ते पाडण्यात आलं. मात्र गटारीचं बांधकाम पूर्ण होऊन अनेक महिने उलटले तरी अद्याप येथे नवीन बस स्टँड उभारण्यात आलं नाही. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे. बस येऊपर्यंत नागरिकांना ऊन, वारा, पावसाचा सामना करावा लागतो. अशा प्रसंगी या बसस्थानकावर आसरा घेण्यासाठी फारशी पर्यायी जागा नसल्यानं प्रवासी व विद्यार्थ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे प्रशासनानं याची दम गंभीर दखल घेऊन दत्तवाड येथे नवीन सोयीयुक्त बसस्टँड उभारणी करावी अशी मागणी होत आहे. Marathi S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.